लग्न झाल्यानंतर ही एक गोष्ट घेऊन माहेरावरून सासरी केव्हाही जाता कामा नये, नाहीतर होतो घोर अनर्थ. आयुष्यात नाही ते जे विचारातही आपल्या नसते अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडू शकतात, अशी संकटे तुमच्या आयुष्यात येऊ लागतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अशी कोणती वस्तू आहे जिला तुम्ही तुमच्या मुलीला कधीही देता कामा नये, नाहीतर तुम्हाला सोसावी लागेल अशी गरिबी आणि मुलीचे विवाहित जीवनही बर्बाद होऊ शकते. पण भक्त हो, जर तुम्ही या वस्तू देण्याची चूक आधीच करून बसला असाल, म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही पाहताय पण तुमच्या मनात आलंय की ही चूक तर आपण आधीच केलेली आहे, ही वस्तू तर आपण आधीच दिलेली आहे, तर कसे काय याच्या नकारात्मकतेला टाळले पाहिजे आपण, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने माझं चॅनेल आहे. तर माझ्या चॅनेलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर चलात मग आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा, म्हणजे पूर्ण माहिती तुमच्या लक्षात येऊन जाईल. स्वामी भक्त हो, घराच्या मुलीला चुकूनसुद्धा देऊ नका ही एक वस्तू. मुलगी आपल्या घराची लक्ष्मी असते. आपल्या सनातनी हिंदू धर्मामध्ये खास करून मुलींना दुर्गा माता, श्री लक्ष्मी माता, सरस्वती माता यांचे प्रतीक मानले गेलेले आहे. मुली प्रत्येक आईबापाच्या लाडक्या असतात, एखाद्या राजकुमारीप्रमाणे ते राहत असतात, परंतु पराया धन असते. त्यामुळे प्रत्येक आईबाप एक ना एक दिवस आपल्या मुलीला सासरी संसार नांदवण्यासाठी पाठवत असतात आणि आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण प्रकारे पार पडत असतात. मुलीचे लग्न लावून देणे हे प्रत्येक आईबापाची मोठी जबाबदारी असते. मुलीसाठी योग्य वर शोधणे, तिचे लग्न योग्य प्रकारे पार पडणे आणि तिच्या पाठवणीत कोणतीच कमी राहू न देणे या सर्व गोष्टींची प्रत्येक आईबाप काळजी घेत असतात. यासोबत मुलीचे होणारे नवीन कुटुंब परिवारातील नातेवाईकांना लग्नामध्ये कोणत्याच प्रकारची अडचण होऊ नये या चिंतेतही ते राहत असतात. आणि स्वामी भक्त हो, मुलीच्या आईबापाला मुलीचे लग्न लावून देणे फक्त ही जबाबदारी नसून प्रेम आणि स्नेहभावना व्यक्त करण्याची एक पद्धत आहे. आजकालच्या आधुनिक मॉडर्न युगामध्ये ज्या प्रकारचे लग्न विवाह सोहळे पार होत आहेत ते पहिल्याच्या जमान्यापेक्षाही फारच वेगळे आहे, पण त्यामागच्या भावना मात्र त्याच आहेत. आजकाल भलेही काही मुलींचे आई-वडील ते पहिल्याच्या जमान्यापेक्षाही फारच वेगळे आहे, पण त्यामागच्या भावना मात्र सारख्याच आहेत. आजकाल भलेही काही मुलींचे आई-वडील काही रूढी परंपरेला, रीतीभातींना दुर्लक्ष करतात, पण आपल्या मनातील सर्व इच्छांना आपापल्या पद्धतीने त्यांना पूर्ण मात्र नक्की करत असतात. बघतो त्याच इच्छांपैकी एक आहे आपल्या मुलीला बेस्टात बेस्ट गिफ्ट म्हणजे सर्वोत्कृष्ट भेट देणे. आजकाल मुलीच्या पाठवणीत बऱ्याच साऱ्या गिफ्ट व आहेर येतात, पण तेथेच एक खास भेटसुद्धा त्यांपैकीच असते की आई वडील आपल्या मुलीला देतात. अशामध्येच काही लोक आपल्या मुलीला सासरी पाठवण्याच्या वेळी श्री गणेश बाप्पांची मूर्ती भेट स्वरूपात देत असतात.
या मग जाणून घेऊयात की या भेटवस्तूंच्या बाबतीत भक्त हो, तसे तर शृंगाराचे सामान, दागदागिने, मेहंदी, पैंजण, हळदी कुंकवाचा करंडा देणे हे खूपच जास्त शुभ मानले जाते. कोणत्याही सुवासिनीला ही भेटवस्तू दिली जाते तर हा तिचा सौभाग्यवती होण्याचा एक आशीर्वाद आहे. कधीही कोणत्याही मुलीला किंवा महिलेला भेटवस्तू स्वरूपात कुंकू, पैंजण किंवा बांगडीला कधीही उपयोग करता कामा नये. अशामध्ये तुम्ही तुमच्या मुलीला ही गिफ्ट करू इच्छित असाल तर कुणाच्या वापरलेल्या वस्तू देता कामा नये आणि सोबतच कुंकू, पैंजण हे नवीन घेऊन द्यावे. आणि नेहमी सुवासिनी महिलांनी लक्षात ठेवावे की आपल्या पैशांनी म्हणजे पतीच्या कष्टाच्या पैशाचेच कुंकू, पैंजण घालावे. मोफत मिळालेले कुंकू लावू नये. भक्त हो, सनातनी हिंदू धर्मामध्ये गणपतीला विघ्नहर्ता सांगितले आहे. म्हणजेच हे जेथेही जातील तेथे विघ्न येणारच नाही. आईवडील खूप विश्वासाने गणपतीची मूर्ती आपल्या मुलीला देत असतात, पण तुम्हीही तुमच्या मुलीला काही अशी भेट देणार असाल किंवा असा विचार करत असाल तर हा विचार त्वरित बदला. तर चलात मग जाणून घेऊयात असे का. खरं तर हिंदू शास्त्राच्या अनुसार घराच्या मुली श्री लक्ष्मी स्वरूप असल्याचे मानले जाते आणि श्री गणपती आणि श्री लक्ष्मीचे एकत्र असणे धनाच्या आगमनाचे संकेत असतात. अशामध्ये जर तुम्ही घरातून जाणाऱ्या लक्ष्मीला म्हणजेच की आपल्या मुलीला गणपती बाप्पा पण द्याल तर मुलीच्या माहेरी धनाची फारच हानी होऊ लागते. मुलगी जात असताना घराची सुख समृद्धी सोबून घे मुलगी जात असताना घरातील सुख शांती समृद्धी सर्व घेऊन जात असते. त्यामुळे मुलीची पाठवणी करताना कधीही गणपतीच्या मूर्तीला देता कामा नये. बरेचसे लोक असेही आहेत की भेट स्वरूपात मुलीला गणपतीच्या मूर्तीला देऊन झालेले आहेत, त्यांनी या चुका केलेल्या आहेत. या कारणाने आहे ना त्यांना गरिबीचा सामना करावा लागतो आहे. आपण काय म्हणतो, मुलगी घरातून गेली की आता आमच्यावरती वाईट वेळ आली, तर आपण काही चुका केलेल्या असतात ना, त्याच्यामुळे ही वाईट वेळ आलेली असते. म्हणजे तुम्ही गणपती बाप्पांना तुमच्या घरातून तिच्यासोबत दिलेले असते, त्याच्यामुळे तुमच्यावरती ही वाईट वेळ येत असते. तर आता यामध्ये हा एक प्रश्न उद्भवतो की आता काय करता येईल? अशी चूक जर आमच्याकडून घडून गेलेली असेल तर त्यास सुरळीत कसे केले जाईल? तर भक्त हो, अशामध्ये तुम्ही तुमच्या मुलीकडून श्री गणपतीची छोटीशी मूर्ती तुम्ही मुलीकडून मागून घ्या. हे खूपच जास्त शुभदायक आहे. म्हणजेच की घराची मुलगी घरासाठी भेटवस्तू स्वरूपात गणपतीच्या मूर्तीला देईल तर याने घरामध्ये बरकत येईल. लक्ष देऊ नये का? यासाठी हे आवश्यक नाही की हीच मूर्ती असावी, म्हणजे जी की तुम्ही तुमच्या मुलीला लग्नामध्ये भेट स्वरूपात दिलेली आहे.
मुलीने श्री गणपतीची नवीन मूर्ती घेऊन द्यावी, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की गणपतीची मूर्ती तुम्ही घेताना गणपतीची सोंड ही नेहमी डावीकडे असावी. असे नाही की उजवीकडे सोंड असलेल्या गणपतीला घरामध्ये आणले जात नाही, पण उजवीकडे सोंड असलेल्या मूर्तीची पूजापाठ आणि विधिविधान अगदी वेगळेच आहे. आणि मुख्य पद्धतीने आणि विधिविधानाने पूजन केले गेले नाही तर अशा वेळेला तुम्हाला फायद्याच्या जागी भारी भरकम नुकसान सोसावे लागेल. त्यामुळे सर्वोत्तम हेच आहे की तुम्ही डाव्या सोंडीचा म्हणजेच गणपतीची सोंड डाव्या बाजूला असलेल्या गणपती तुम्ही घरात आणावा. घरामधील सुखशांती समृद्धी टिकून ठेवण्यासाठी घरामध्ये सफेद कलरचा गणपती असणे खरंच खूपच शुभ मानले गेलेले आहे. स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्या मुलीच्या ऐवजी जर तुम्ही दुसऱ्या कुणाला गणपतीची मूर्ती किंवा फोटो देऊ इच्छिता तर तुम्ही काय करा, तुम्ही ते देऊ शकताय, पण तुम्ही लक्ष्मी आणि गणपती एकत्र असलेला फोटो किंवा मूर्ती भेट स्वरूपात देऊ नका. अशामध्ये तुम्हाला नुकसान सोसावे लागू शकते. खरं तर शास्त्रामध्ये असेही मानले गेले आहे की गणपतीला शुभ आणि लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी घरामध्ये स्थापित केले जाते. अशामध्ये जर तुम्ही गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती भेट स्वरूपात दिली तर या कारणाने तुम्ही तुमच्या घरातील सुख शांती समृद्धी भेट स्वरूपात दुसऱ्याला देत आहात. त्यामुळे आहे ना चुकूनसुद्धा अशा चुका करायच्या नसतात. याशिवाय काही अशा वस्तू आहेत त्या मुलीला भेट स्वरूपात देत नाहीत. त्यातील सर्वात पहिली म्हणजे मुलीला एकदम सफेद साडी भेट स्वरूपात देऊ नये. याने तिचे जीवन बेरंग होऊन जाते, तिच्या पतीवर संकटे येऊ लागतात. जर तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न केलेले आहे तर तिच्या जीवनाला सुखी, आनंदी आणि रंगाने भरून द्या. नंबर 2, चाकू, सुरी यासारख्या तीक्ष्ण धारदार वस्तूला आपल्या मुलीला कधीही भेट स्वरूपात देऊ नका, कारण की हिंदू धार्मिक वास्तुशास्त्रामध्ये अशा वस्तूंना नकारात्मकतेला वाढवणारे मानले जाते. जर तुम्ही अशी भेटवस्तू देत असाल तर याने पती पत्नीमध्ये वादविवाद, भांडणे, क्लेश, कलह वाढू शकतात. त्यामुळे असे कधीही करू नका. आणि आता नंबर 3ला बोलायचे तर ती आहे झाडू. भक्त हो, झाडू ही कधीही आपल्या मुलीला भेट स्वरूपात देऊ नका, कारण झाडूसही लक्ष्मीचे रूप मानले जाते. असे केल्यास घरची लक्ष्मी तिच्यासोबतच घरातून निघून जाते. त्यामुळे झाडूलाही भेट स्वरूपात देऊ नये. भक्त हो, नंबर 4ला आहे सांगायचे झाले तर ते आहे टाळे म्हणजेच कुलूप. हे कुलूपही तुमच्या मुलीला चुकूनही देऊ नका. असे केल्याने तिच्या नशिबाचे टाळे बंद होऊन जातात. तिच्या पतीच्या कार्याची सफलता, यश, कीर्ती, पद, प्रतिष्ठा सर्व तिथल्या तिथे थांबून जाते आणि तुमच्या मुलीला कष्ट भोगावे लागते, कष्ट सहन करावे लागते. आणि पुढील वस्तू आहे सुईदोरा.
बऱ्याचशा जणांना माहिती आहे की मुलीचे लग्न म्हटलं की चांदीची सुई द्या, दोरा द्या, त्याचबरोबर सोन्याची सुई द्या, कात्री द्या, चांदीची कात्री द्या, अशा बऱ्याचशा प्रथा असतात. त्यातीलच सुई दोरा, सुईसारखी टोचणारी कोणतीही वस्तू मुलीला कधीही देता कामा नये. मानले जाते की अशी वस्तू तिच्या वैवाहिक जीवनामध्ये तिला टोचत राहते. नंबर 5, पिठाची चाळण. ही कधीही मुलीला भेट स्वरूपात देऊ नये. तर या वस्तू मुलीला चुकूनही देऊ नका. पण तरीही तुमची जर इच्छा असेल या वस्तू मुलीला देण्याची तर तुम्ही तिच्याकडून थोडेसे पैसे घ्या. म्हणजे आता बघा, तुम्हाला वाटेल मुलीचे लग्न व्हायच्या आधीच कसे पैसे घ्यायचे, तर आजकाल तुम्हाला माहिती आहे, आजचं जनरेशन तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की लग्न जमले की मुलामुलींचं चालतं की पैसे इकडचे तिकडे ट्रान्सफर करणे असं तसं, किंवा मुली पण आजकालच्या जॉबला असतात. तुम्ही मुलीकडून जास्त नाही पण त्याच्या मोबदल्यात थोडेसे पैसे तुम्ही घ्या, जेणेकरून पुढे जाऊन तिला या गोष्टींचा त्रास होणार नाही. तर या ठराविक गोष्टी आहेत त्या तुम्हाला तुमच्या मुलीला केव्हाही द्यायच्या नाहीत. आणि खूपच इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या मुलीकडून थोडेसे पैसे घ्या. मुलगी ही घरची लक्ष्मी असते. जेव्हा ती सासरी जाते, माहेराहून सासरी जाते, त्यावेळेस पण आपली इच्छा असते मुलगी सुखी राहावी, मुलीला कुठले कष्ट नको. त्याच्यामुळे या गोष्टी ध्यानात ठेवा. जर या गोष्टी काही तुम्ही दिलेल्या असतील तर त्याच्यात सुधारणा तुम्ही करू शकताय. चलात मग, ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ, श्री स्वामी समर्थ.